विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या शुभ हस्ते आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. हा विशेष सोहळा शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना आणि श्रीमंत माऊली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या प्रेरणेने महिलांच्या सामाजिक आणि आध्यात्मिक सन्मानासाठी या उपक्रमाला बळ मिळाले आहे. अध्यात्म आणि विकास यांचे नाते अतिशय जवळचे असून महिलांनी आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिले आहे.
आणि जाता जाता आळंदीमधल्या महिला म्हणजे फार धाडसी, कुणालाही न घाबरणाऱ्या आणि खूप वर्षापासून माझी आळंदीतल्या महिलांची जाण पहचान आहे. तुम्ही तर काही जणी वयाने लहान आहात, पण इथे फ्रूटवाले धर्मशाळेमध्ये स्त्री आधार केंद्राचं आमचं केंद्रही चालत होतं आणि मेत्रेताई आणि इतर महिला इथल्या स्थानिक त्या ते केंद्र चालवत होत्या. तर तेव्हापासून आत्तापर्यंत, आणि माझा जन्मच पंढरपूरचा आहे, त्याच्यामुळे विठ्ठल रुक्मिणी प्रत्येक मुलगी घरात जी जन्मते त्या प्रत्येक मुलीचं एक नाव रुक्मिणी असतं, तर माझं पण नाव पाळण्यातलं एक रुक्मिणी आहे. इतका पंढरपूरशी माझा चांगला जवळचा संबंध आहे आणि प्रत्येक वेळेला वारीला जायचं आणि तिकडचं सगळं आध्यात्मिक काम बघायचं, या सगळ्या कामामधूनच मी हळूहळू हळूहळू समाजकारणात राजकारणामध्ये काम करायला लागले. आज महिलांचा सन्मान ठेवण्याची संकल्पना अक्षय महाराज भोसले यांनी सांगितली, आम्हाला अतिशय आनंद झाला. सिद्धेश कदम यांनीसुद्धा अगदी जोरदार पूर्णपणाने पाठिंबा आपल्यासमोर उभा केला. आपला खरं तर कार्यक्रम संध्याकाळी पाचला सुरू होणार होता, पण आता सात वाजलेले आहेत. महाराज तुमचं बरं आहे, मिसेस वहिनी आलेले आहेत बरोबर, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही आहे. पण यांचे ज्यांचे घरातले पतिराज घरी आहे तर संध्याकाळी गरम चपाती किंवा भाकरी मिळाली नाही तर काय करायचं, हा प्रश्न त्यांच्या तोंडावर मला दिसतोय. त्यामुळे खूप लांबलचक कार्यक्रम करणार नाही आहे, पण महिलांचे कार्यक्रम यशस्वीपणे करत राहायचे असतील तर ती महिला पुढच्या वेळेला कार्यक्रमाला आली पाहिजे, ही आपली जबाबदारी असते आणि त्या पद्धतीने आपण काम करत असतो. आज आळंदीला आल्यावर महिला भेटल्यावर मला